हाय गाईज, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आमच्या न्यू ब्लॉगमध्ये आणि सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर आता आणि सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर आता वाजलेत आलेत नऊ आणि आम्ही चाललोय शूटसाठी. कसं रांजणगावच्या गणपतीला पण शूट बी करणार आहे. तर ब्लॉग कंटिन्यू करा, कसं शूट झालं, काय शूट झालं ते नक्की बघा. आम्ही आता नाश्त्याला थांबलोय, डोसा मागवलाय. नाश्ता करून परत आता गणपतीचं दर्शन घ्यायला जाणार. यांनी चालू पण केलं.
भूक लागली मला.
गाईज, आम्ही आलो आहे आता गणपतीला रांजणगावच्या. तर आम्ही आलो आहे आता गणपतीला. चला आतमध्ये हार वगैरे घेतोय आता.
कुठलं घ्यायचं?
घ्या ना.
यात फक्त नारळ आहे का?
नारळ हार आहे, प्रसाद
कितीला आहे ती? आणि
चप्पल इथेच काढू.
हे का मावशी?
कॅमेरा करा ना, गर्दी लई झाली. केवढी मोठी लाईन आहे. काय ते चव नुसतं. गाईज, आम्ही आता लाईनीला थांबलो, गर्दी आहे भरपूर. चक्कर अजून गर्दी आहे.
हाँ, ये बॉक्स बेटा होता है तुम्हारा.
लई मोठी लाईन आहे अजून.
और तेल भी देना पड़ता है, माल तेल देना पड़ता है बाकी.
मोबाईल.
आमचं दर्शन झालंय आता. आता चाललोय बाहेर. छान झालं दर्शन, गर्दी नव्हती, काय नव्हती, होती पण अशी लय वाटली नाही, काही नाही.
कॅमेऱ्यावर पकड ना.
हो का, हा बाहेरचा परिसर, इकडून दर्शन घेऊन बाहेर आलोय आणि हा बाहेरचा परिसर आहे. छान झालं दर्शन. आणि हा गेल्या गेल्या गणपतीची आरती भेटली आहे ना, गणपतीची गेल्या गेल्या मेन.
आरती भेटली.
चला मग आता जातो बाहेर आणि कंटिन्यू कर करते ब्लॉग पुढं बघा. नाही का काढू मी फोटो नाही टाकणार मी. हो का, बाहेर आलं ना तर असं गार्डन आहे खेळायला छोट्या पोरांना वगैरे, छान आहे मस्त.
तिथं बैलगाडी आहे, बैलगाडी तिथं बैलगाडी आहे तिथं दाखवलं इथं वगैरे.
हम्म हम्म
कासव आहे, कुत्र आहे, हत्ती आहे, मगर आहे तिथं पाण्यात.
हम्म छान आहे.
मगर पण आहे पाण्यात तिथं.
असली आहे का?
नकली बनवलेले आहे ते. लहान मुलांसाठी खेळणे आहे तिथं.
मग हम्म
जिराफ आहे, गाईचे स्टॅच्यू इथं. बाकी खेळण्याचे वगैरे पण प्रकार आहेत.
तुम्ही या मग खेळायला. खेळायचं तुम्हाला?
लोक आता जायचं आपल्याला.
ठीक आहे गाईज, तर आम्हाला आता पुढं जायचंय, ब्लॉग कंटिन्यू करा.